यांनी घेतलाय.
काय घेतला ना? ओके. निलेश, मनोहरराव, एक मिनिट, हा व्हिडिओ चालू आहे, घ्या बरं. चालू केलाय, इथे दोन मिनिटं बोलतो बरं. एक आनंद एक इधर ना सुरू केलाय. आता सह्याद्री रेस्ट हाऊसवरती आम्ही पोहोचलेलो आहोत. याचा मुख्यमंत्र्यांची बैठक सुरू होणार आहे. त्याच्या आधी कृती समितीचे पदाधिकारी, सीटू, एन टी I सर्व पदाधिकारी आम्ही सकाळपासून राज्याचे कॅबिनेट मंत्री दादा भुसेंची भेट घेतलेली आहे. अजितदादा पवारांच्या घरी जाऊन निवेदन दिलेले आहे. वर्षा बंगल्यावरती पण जाऊन निवेदन दिलेले आहे आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत आपला हा विषय पोहोचवण्याकरता नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांनी सुद्धा फोन केलेला आहे, त्यांनी प्रयत्न केलेला आहे, झिरवाळ साहेबांनी प्रयत्न केलेला आहे. आता कॅबिनेटची मिटिंग सुरू होते आहे, त्यात आपला विषय सरकारने घ्यावा, आपण त्यांना असं कळकळीचं आवाहन करत आहोत. आपले निवेदनं, आपले सगळं रात्रभर आपण प्रयत्न केलेला आहे. ही माहिती आपल्याला या व्हिडिओच्याद्वारे आता आम्ही अकरा वाजता या ठिकाणी सह्याद्री रेस्ट हाऊसच्या बाहेरून व्हिडिओद्वारे देत आहोत. या ठिकाणी आनंदित सी I टीच्या नेत्या त्याही उपस्थित, त्यांनी बोलावं असं मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार. सगळ्या महाराष्ट्रातल्या सर्व गटप्रवर्तक भगिनींना आव्हान आहे की आपली जी एक हजारची वाढ झाली आणि त्यावर जे आपण सगळं सर्वजण नाराज झाला, त्यावर कृती समितीनं रात्री ठरवल्याप्रमाणे आम्ही सकाळी पोचलो आणि सर्व मंत्र्यांना भेटलेलो आहोत आणि दादा भुसेंना प्रत्यक्षात निवेदन देऊन निवेदन देऊन आपला विषय कॅबिनेटमध्ये वाढ करावी यासाठी त्यांना विनंती केलेली आहे. त्याशिवाय आज फडणवीस किंवा मुख्यमंत्री या दोघांपैकी कुणी कुणीतरी भेटावं यासाठी भेटही मागितली आहे, तसाही प्रयत्न सुरू आहे आणि जोपर्यंत भेट होत नाही तोपर्यंत आम्ही सह्याद्री अतिथीगृह अतिथीगृहाच्या बाहेर आम्ही थांबून आहोत. भेट घेऊनच आम्ही आज निर्णय निर्णय जो काय होईल तो तुम्हाला झाल्यानंतर कळवू, पण भेट घेऊनच आम्ही आज इथून जाणार आहोत, एवढंच आजच्या निमित्तानं तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद.
निलेश दात बोला.
कृती समितीच्या वतीने खऱ्या अर्थानं गेले अनेक वर्ष आपण सातत्यानं प्रयत्न करत आहोत आणि आत्ताच्याही संपाच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न चांगले केलेले आहेत. आज सकाळपासून आम्ही सगळे त्या प्रयत्नामध्ये आहोत. नक्कीच तुमची भावना आमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचलेली आहे की खरोखर आपल्यावरती अन्याय गटप्रवर्तकांवरती आहे. एक हजार रुपये देणं म्हणजे ही टिंगलटवाळी झालेली आहे. खरोखर आपला जो मान सन्मान जो आहे तो खऱ्या अर्थानं शासनाने ठेवला पाहिजे आणि म्हणून आपल्या ज्या सूचना आमच्यापर्यंत पोहोचल्या त्याच्या माध्यमातून कृती समिती म्हणून आम्ही तुमच्यासाठी गटप्रवर्तकांसाठी प्रयत्न करतोय. कृती समितीवरती विश्वास असू द्या, नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळाले पाहिजे. धन्यवाद.
दादा भुसेच्या भेटून आलो ते पण काय काय प्रयत्न कर. हो, येस, करूया प्रयत्न करू. ठीक आहे, कट करा.